सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
मशीनमध्ये डग वगैरे आहे आणि बऱ्याचशा मुलांना इंजुरी पण झालेली आहे आणि इथे आमदार वगैरे खासदार वगैरे पण येऊन गेले, पण त्यांनी आतापर्यंत काही जसं प्रोत्साहन दिलं नाही आम्हाला.
गेल्या तरी पण काहीच नाही झालं इथं. पाहू शकता तुम्ही आता हाल.
कोणा कोणा थोड्याशा समस्या सांगण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
लय जुना वर्ष केला आम्ही. पहिले होती इच्छे, आता पहिले तर काही केलं नाही, आता काय केलं?
म्हणजे आश्वासन देऊन दिले पण ते त्यांनी काही केलं नाही. पण विजूदादांनी जसं लेटर वगैरे दिलं, सँक्शन करून आलेले, तसं आम्हाला लायब्ररीची सोय वगैरे झाली. ते ते म्हणत होते करून देतो. आता त्यांच्याकडून पण आम्हाला बा भरपूर होप्स आहेत किंवा ते करतील काही ना.
MAHARASHTRA NAND MARATHIच्या माध्यमातून आपण घेत आहोत. संपूर्ण अशा पडल्या व्यवस्थेमधील व्यायामशाळेमधील संपूर्ण असा व्यायामशाळेतील संपूर्ण कचरा आणि वरचं सुद्धा छत सुद्धा पडल्यासारखं वाटतोय. संपूर्ण काड्या सुद्धा खाली पडलेल्या आहे. परंतु युव लोकप्रतिनिधी कुठं लक्ष देत नाही. युवा वर्गांना कुठंतरी शासनाच्या माध्यमातून व्यायामशाळेची दर्यापूर शहरामध्ये सुविधा झाली तर काहीतरी होऊ शकतो. परंतु अशा परिस्थितीचा सामना युवा वर्गांना करावा लागत आहे एवढं निश्चितच. परंतु निवडणुका नगर परिषदेच्या आल्यानंतर संपूर्ण आश्वासन दिल्या जातात. संपूर्ण विकास व्यायाम शाळेमध्ये साहित्य पूर्णपणे नाही, संपूर्ण साहित्य काही डंबेज आहे त्या व्यवस्थेमध्ये नाही, काही प्लेटा सुद्धा दिसत नाही. त्या प्रमाणात संपूर्ण असा मशीन मशीना सुद्धा अशा पाहायला आपल्याला मिळत आहे की ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही. काही वर्षापासून दिलेले साहित्य हे सुद्धा अशा प्रमाणात झालंय का कुठंतरी पोरांना एन्जॉय करू शकतोय त्याप्रमाणे त्यांना मशीनाचं सुद्धा ज्या प्रमाणात मशीना पाहिजे पाहिजे साहित्य पाहिजे त्या प्रमाणात दिसत नाही. परंतु युवा वर्गांमधील कुठंतरी चौधरी विजय विजूभाऊ चौधरी यांचं नाव चर्चेमध्ये दिसत आहे की ते संपर्कामध्ये सर्वांच्या राहतात. परंतु येणारा काळ बघण्यासारखा राहील. प्रभाग क्रमांक दोन मधील विकास व्यायामशाळा ही काही वर्षापासून या या भागामधील युवा वर्ग येतात आणि इथून आपला व्यवसाय किंवा नोकरीच्या माध्यमातून व्यवसाय करून इथं संध्याकाळच्या वेळेस व्यायाम करायला येतात, परंतु ज्या प्रमाणात मशिनाची सुविधा इथं दिसत नाही, परंतु विजूभाऊच्या माध्यमातून ल- युवा वर्गांमध्ये जुडलेलं नातं कशा प्रकारे राहील आणि पाठपुरावा मा राज्यसभेचे खासदार अनिलजी मुंडे यांच्याजवळ पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. परंतु MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून आपण लोकाजोका इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठेतरी अ, व्यायामशाळेंना म दीडशे दोनशे रुपये महिना द्यावा लागतोय, परंतु विकास व्यायामशाळेमधील प्रभाग क्रमांक दोन मधील सर संपूर्ण वर्ग एका जागी जुळतोय आणि कुठेतरी अ, निशुल्क व्यायामशाळेमधील अ, व्यायाम करत असताना वर्ग पाहायला मिळत आहे. त्या कारणाने हे सगळ्यात महत्त्वाचं मानावं लागेल. परंतु काळ कशा प्रकारे कसा येईल हे काही सांगता येत नाही. परंतु सांगण्याचं तात्पर्य एवढं की शासनाच्या माध्यमातून विकास व्यायाम शाळेला कुठंतरी जीर्णोद्धार झाला तर मला असं वाटतोय युवा वर्गातून युवा वर्ग तयार होईल आणि त्यानंतर कुठंतरी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, मिलिटरीच्या माध्यमातून, बी एस एफ असो, सी आर पी एफ असो, संपूर्ण शासनाच्या माध्यमातून कुठेतरी सोय होईल अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. परंतु काही वर्षापासून विकास व्यायाम शाळेमधील संपूर्ण वर्ग पाहायला मिळत आहे की निशुल्क इथं अ, व्यायाम करायला युवा वर्गातून गोरगरीब वर्ग येतोय आणि अ, कशा प्रकारे आपला प्लॅटफॉर्म तयार करण्याचा प्रयत्न करत काही मुलं आहे त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. सगळ्यात मग सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव वेदांत गणोरकर आहे. मी विजूदादाच्या शेजारीच राहतो आणि मी लहानपणापासून इथे येत आहे व्यायामशाळेमध्ये व्यायाम करायला. आणि मला इथूनच प्रोत्साहन मिळालं की आपण बा फिटनेस वगैरे तयार केला पाहिजे. आणि इथे आधीपासूनच विजूदादांनीच इथे जिम वगैरे आयोजित म्हणजे आणलेलं आहे. आणि आम्हाला म्हणजे इथे आर्मी भरती करणारी मुलं, पोलीस भरती करणारे आणि फिटनेस करणारे पण भरपूर जण येतात. आणि बाकीचे इकडे जिममध्ये जर गेला आपण तर शंभर रुपये मंथली, आपलं हजार रुपये मंथली वगैरे पैसे घेतात. आणि इथे आपल्याला फ्रीमध्ये आहे जिम. आणि इथे बरेच वर्षापासून याची काहीच म्हणजे रिपेरिंग वगैरे काहीच नाही केलेलं आहे. मशीनमध्ये डग वगैरे आहे आणि बऱ्याचशा मुलांना इंजुरी पण झालेली आहे. आणि इथे आमदार वगैरे खासदार वगैरे पण येऊन गेले, पण त्यांनी आतापर्यंत काहीच असं प्रोत्साहन दिलं नाही आम्हाला. आणि विजूदादांनी मधात म्हणजे भरपूर वेळा आम्हाला मदत केलेली आहे पैशांची वगैरे, डंबेल्स वगैरे आणून दिले परत त्यांनी आम्हाला. आणि आमचं असं म्हणणं होतं की विजूदादा की बा आम्हाला अजून एक नवीन जिमची बा योज मदत करावी, तर विजूदादांनी साहेबांना लेटर वगैरे दिले. आता त्यांनी मान्यता करून आणलेली आहे. आणि
प्रभागामध्ये तुमच्या निवडणूक आहे, त्या कारणाने संपूर्ण नगरसेवक उभे राहतात आणि सांगण्याचा प्रयत्न करतात का मी चांगलं करेल म्हणून आश्वासन देतात.
आश्वासन तर भरपूर जण देतात, आता आपण कोणी करत नाही. येतात इथे येऊन जातात, आम्ही हे करून देऊ ते करून देऊ. पण आता विजूदादांनी म्हणजे आश्वासन देऊन दिले म्हणजे त्यांनी काही केलं नाही. पण विजूदादांनी जसं लेटर वगैरे दिलं, सँक्शन करून आणले, तसं आम्हाला लायब्ररीची सोय वगैरे झाली इथे. ते म्हणत होते करून देतो. आता त्यांच्याकडून पण आम्हाला बा भरपूर होप्स आहेत किंवा ते करतील काही ना काही.
किती वर्षापासून? ऐंशी वर्षापासून जवळपास विकास व्यायामशाळा दर्यापूर शहरमध्ये पाहायला मिळत आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्यांची काही सोय होत नाही हे मानावं लागेल. परंतु ग्राउंडवर असलेले नगरसेवक हे सुद्धा काम करू शकतात. परंतु MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण लोकाजोका युवा वर्गांजवळून शिकण्यासारखा राहतो, कशा प्रकारे त्यांना सगळी परिस्थितीचा सामना करावा लागतो. परंतु हे एवढं निश्चित मानावं लागेल, प्रभाग क्रमांक दोन मध्ये विजय सुरेश चौधरी यांचं नाव युवा वर्गांमध्ये सुद्धा निघत आहे एवढं निश्चित की मला असं वाटतोय निवडणुका असल्या म्हणून आश्वासन द्यावं अशी परिस्थिती दिसत नाही, परंतु विजय चौधरी हे युवा वर्गांच्या सुद्धा संपर्कामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु येणारा काळ बघण्यासारखा राहील, परंतु मतदार मतदान देईल कोणाला? परंतु विकास व्यायामशाळेमधील संपूर्ण शासनाच्या माध्यमातून काही सुविधा झाल्या तर युवा वर्गामधील वर्ग प्रभाग क्रमांक दोन मधील आर्मी असो, पोलीस भरती असो, संपूर्ण याच्यामध्ये नाव चमकेल. परंतु असलेला प्रभागमधील असलेला नगरसेवक यांचं कुठंतरी लक्ष असलं तर युवा वर्गांना विकास व्यायामशाळा दर्यापूर शहरामधील नाव लौकिक करणार एवढं निश्चित मानावं लागेल. येणारा काळ बघण्यासारखा राहील. MAHARASHTRA NAND MARATHI news Daryapur निघून जातात, पण युवा वर्गांसाठी कोणीतरी समोर येत नाही.
नाही येत नाही. आतापर्यंत लय वर्ष झाले जिमला, पण अजून काहीतरी झालंच नाही इथं. किती आले आहेत, किती गेले आहेत, तरी पण काहीच नाही झालं इथं. पाहू शकता तुम्ही आता हाल.
कोणा कोणाजवळ अशा समस्या सांगण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
लय जुना वर्ष केला आम्ही. पहिले होती इच्छे, आता पहिले तर काही केलं नाही, आता काय केलं.
त्याचप्रमाणे अधिक पोरं आहेत आपल्याजवळ, याला सुद्धा विचारण्यासारखं आहे. काय तुझं पूर्ण नाव?
नागेश इंगळे.
काय बनायचं आहे तुला? व्यायामशाळेमध्ये येतोय,
सर, आर्मीत लागायचं म्हणजे आर्मीत लागायचं म्हणून इथे ट्रेनिंग करायला येतो.
काय अशा सुविधा नाही, त्या सुविधा इथं होत नाही?
सुविधा येतीस हे सामान जे मशीन आहे ते सर्व जुने झालेले आहेत.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.